पुणेरी पाट्या जोक्स विनोद. येथे वाडा पाडून बिल्डिंग बांधायची नाही असे आधीच ठरले आहे. असा प्रस्ताव घेऊन आल्यास वाड्यात डांबून पोकळ बांबूचे फटके देण्यात येतील. हे आमचे फाटक आहे, कुत्र्याचा विधी करण्याचा जागा नाही. त्याला आपल्या घरी नेऊन विधी करायला लावा. घरात धूर करून इतर लोकांना त्याचा त्रास झाल्यास धूर काढणाऱ्याच्या मागून धूर काढला जाईल. येथे हापूसचे भाव फिक्स आहेत. घासाघासी करू नये, अन्यथा पायरी दाखवण्यात येईल. कृपया कोणत्याही प्रकारचे आवाज न काढता येथे फक्त हात धुवावे व चूळ भरावी. येथे बसून पान खाऊन थुंकणाऱ्याचे गाल लाल केले जातील. फोटो खराब असल्यास वडिलांना जाब विचारावा, आम्हास नाही. कुत्रा चावल्यास इंजेक्शनचे पैसे मागायला येऊ नये. आम्ही त्याला चावायला शिकवले नाही. बिल्डिंग रंगवण्याची जबाबदारी कुणालाही दिली नसून ती जबाबदारी कृपया भिंतीवर थुंकून पार पाडू नये. येथे दारू पिऊन बसू व झोपू नये. दिल्यास पाणी ओतून दोन कानाखाली मारून 500 रुपये दंड घेऊन पोलिसांच्या ताब्यात दिले जाईल. दारावरची बेल वाजल्यावर थोडी वाट पाहायला शिका. घरात माणसे राहतात, स्पायडरमॅन नाही. बेलसाठी लागणाऱ्या विजेचे पैसे आम्ही भरतो. बेल एकदाच वाजवा. येथे पार्किंग करू नये, अन्यथा तुमच्या डोक्यात गेलेली आणि चाकातील दोन्ही हवा काढण्यात येईल. मांजर आणि नवरा कुठेही नेऊन सोडला तरी संध्याकाळी तो घरीच येतो. आम्हाला काका म्हणू नये. आम्ही कुणाच्याही बारशाला जेवलो नाहीत. सर्वांच्या नोटा दिसायला सारखाच असतात. तुझी बघू तुझी बघू करत विनाकारण वेळ काढू नये. गर्दी असल्याने सारखे पिचिक पिचिक आवाज काढू नये. घरी पैसे साठवायला आम्ही सांगितले नव्हते. अजून किती वेळ लागेल असे प्रश्न विचारू नये, कारण त्याचे उत्तर आम्हालाही माहीत नाही. दारुड्याला औषध बाटलीतून द्यावे, लवकर गुण येतो. हे हॉस्पिटल वेड्यांकरता असलं तरी येथे काम करणारे शहाणेच आहेत.
जोडप्यांसाठी सूचना, रिक्षामध्ये फालतू चाळे करू नये, केले तर आरशात दिसेल. आपले वाहन कुलूप लावून बाहेर भिंतीलगत ठेवावी. शहाण्या कुत्र्याला वेड्या माणसाने उद्याने व मंदिर परिसरात आणू नये. मनुष्याची सर्दी आणि पुण्याची गर्दी सकाळी जामच असते. लिंबाचा वापर दोन गोष्टींसाठी, उतरून टाकायला आणि उतरवायला. लॉग इन करण्यापूर्वी आपल्या खिशात पैसे असल्याची खात्री करा, नंतर कारणे देऊ नये. झेरॉक्स डोळ्याची पापणी उघडण्याच्या आत काढून मिळेल. येथे बसून पान खाऊन थुंकणाऱ्याचे गाल लाल केले जातील. गरम वडापावाने तोंड भाजले तरी आम्ही पैसे पूर्णच घेतो. दुकानासमोर गाडी लावू नये हा पोस्टर फाडणाऱ्याचे वाटोळे होईल. ताटात अन्न न टाकल्यास जेवणाच्या बिलावर 20% सवलत दिली जाईल. एक मिसळ दोघात खाऊ नये, अन्यथा दोन मिसळचे पैसे घेण्यात येईल. ज्याला आपल्यापेक्षा आपली जास्त माहिती असते त्याला शेजारी असे म्हणतात. मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, प्रेयसीच्या सोडून. आपली वाहने कुलूप लावून बाहेर भिंतीलगत ठेवावी. कुंपणावरील पाटी, कुत्र्या इथे थुंकू नकोस. बोर्डावर भाव वाचा, नंतर पैसे देऊन कुपन घ्या, नंतर कुपन देऊन माल घ्या. धन्यवाद. कृपया एका रुपयाचे नवीनच नाणे टाकावे, नसल्यास मागून घ्या. तारुण्यात न घसरलेला पाय उतारवयात घसरतो बाथरूममध्ये. रक्ताऐवजी पित्त खवळते तेव्हा वय झाले असे समजा. माणूस कितीही शहाणा झाला तर त्याला माकडच का म्हणतात? सगळेच जवळचे असावेत, नाहीतर गैरफायदा कुणाचा घेणार? अनोळखी वस्तूस स्पर्श करू नये. व्यक्तिशः आपल्यामुळे इतरांना त्रास झाला तर इतरांमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. कितीही हॉर्न वाजवला तरी लाल सिग्नल जेव्हा व्हायचा तेव्हाच हिरवा होतो. तुमच्या प्रेशरखाली येऊन रंग बदलायला तो बाबू नाही. आम्ही रस्त्यात मुक्काम करत नाही, कृपया हॉर्न वाजवू नये. चहाला वेळ नाही, पण वेळेला चहा हा लागतोच. मी उपवास करत नाही, कारण जास्त खायला मला आवडत नाही.
येथे हिंदी, इंग्रजी, मराठी झेरॉक्स मिळेल. कृपया सुट्टे पैसे देणे, अन्यथा चॉकलेटशिवाय पर्याय नाही. बायकोचा राग आला तर तो गिळा, नाहीतर गिळायला मिळणार नाही. एकदा या घरी याचा अर्थ एकदाच घरी या. मुलांच्या वाईट कामगिरीला पालक पराक्रम का असं म्हणतात? हुशार बायको पाहिजे, हुशारी करणारी नको. अनुभव फक्त एकाच ठिकाणी विचारला जातो. सून आणि मान्सून यांची लोक आतुरतेने वाट पाहतात आणि थोड्याच दिवसात कंटाळून चिडचिड करतात. आपण मुलांना लहानपणी बोला चालायला शिकवतो, नंतर ती आपल्याला एका जागी शांत बसायला शिकवतात. फॉर्म नीट भरा. दादा, काका, साहेब यांना आम्ही ओळखत नाही, कारण आत्ता आम्ही बाप आहोत. ही कुणाच्या तीर्थरूपांची बँक नाहीये, कृपया आवाज चढवू नये. अजून किती वेळ लागेल असे प्रश्न विचारू नये, कारण त्यांचे उत्तर आम्हालाही माहीत नाही. तुमच्याबद्दल कोणाला फिकीर नाही असं वाटत असेल तर बँकेचे 2 हप्ते चुकवून बघा.